आशीर्वादात मिळालेल्या नारळाचा अशा प्रकारे वापर करा, जाणून घ्या त्याचे धार्मिक महत्त्व. सनातन धर्मात पूजेच्या वेळी देवदेवतांना नारळ अर्पण केला जातो. ही परंपरा अनेक वर्षापासून सुरू आहे. कोणतीही पूजा किंवा विधी नारळाशिवाय अपूर्ण मानली जाते. कोणतेही विशेष हवन असो किंवा विधी, नारळ नक्कीच वापरला जातो. सर्व प्रकारच्या पूजेमध्ये नारळाचा वापर नक्की केला जातो. देवी देवतांच्या पूजेत नारळ प्रसाद म्हणून दिला जातो. पौराणिक कथेनुसार नारळ हे बीज मानले जाते. हे देवी लक्ष्मीचे रूप देखील मानले जाते. हिंदू धर्मात सहसा पूजेनंतर पंडितजी यजमानांना त्यांच्या आशीर्वादासह एक नारळ देतात. तथापि पूजेनंतर अभिषेक केलेल्या नारळाचे काय करावे हे आपल्याला माहीत नाही. अशा प्रकारे वापरा. तुम्ही पवित्र केलेला नारळ कुठेही ठेवू शकता किंवा लटकवू शकता. तुम्ही ते देवाला अर्पण करून प्रसाद म्हणून वाटू शकता. यासह पवित्र नारळाचा अवमान होणार नाही आणि प्रसादाचे वाटपही सर्वांना केले जाईल. आशीर्वादात सापडलेला नारळ तुम्हाला आशीर्वाद म्हणून दिला जातो. अशा वेळी तुमचा नारळ दुसऱ्याला देऊन तुम्ही नारळाचा आणि ज्याने आशीर्वाद दिला आहे त्याचा अपमान करता. त्यामुळे आशीर्वादात सापडलेला नारळ कुणाला देऊ नका. अभिषेक केलेला नारळ महत्त्वाचा आहे. आशीर्वादात लोकांना नारळ दिला जातो आणि यजमानांना आचार्य आणि देवी देवतांच्या मंत्राचा आशीर्वादही दिला जातो. अभिषेक केलेला नारळ खूप महत्त्वाचा मानला जातो. तुम्ही ते लाल किंवा पिवळ्या कापडात बांधून तुमच्या तिजोरीत सुरक्षित ठेवू शकता. शुभ नारळ तिजोरीत ठेवायचा नसेल तर लाल कपड्यात बांधून घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर टांगून ठेवा. असे केल्याने देवी देवतांची कृपा तुमच्या घरावर कायम राहते.